नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगली गुणवत्ता शोध परीक्षा 2025 इयत्ता तिसरी विषय बुद्धिमत्ता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच फायदा होणार आहे याची गॅरंटी मी आपल्याला देते. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला करूया सुरुवात. बघा, बुद्धिमत्ता चाचणी आपल्याला अक्षरमाला दिलेली आहे. प्रश्न 26वा, या अंकमालिकेत 2 नंतर लगेच 9 आहेत असे किती वेळा दिसते? मग बघा इथे 2च्या नंतर 9 आणि इथे पण 2च्या नंतर 9, मग असं फक्त 2 वेळा दिसते. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 2. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 27, सौरभने भरभर पळत जाऊन रमेशला सावरले या वाक्यात र हे अक्षर किती वेळा आले आहे? मग बघा आता र बघा 1 2 3 4 आणि हे 5, किती वेळा आले तर 5 वेळा. मग 5 कुठे आहे? पर्याय क्रमांक 3. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 28वा प्रश्न, एका 49 मुलांच्या रांगेत समीर मध्यभागी उभा आहे तर त्याचा शेवटून क्रमांक कितवा? बघा ज्यावेळेस आपल्याला मध्यभागीचा क्रमांक काढायचा असतो त्यावेळेस आपण काय करतो, 49 मुलांची रांग आहे, मग 49ला आपण 2ने भागतो. मग बघा 49ला जर आपण 2ने भागलं तर बाकी किती येते 1 आणि भागाकार किती येतो 24. मग बघा ही त्या मुलांची रांग आहे, भागाकार किती आला आहे 24. मग बघा हा मध्यभागीचा मुलगा आहे, त्याच्या पुढे 24 आणि त्याच्या मागे 24, कारण तो मध्यभागी आहे आणि बाकी 1 राहिले म्हणजे हा तो मुलगा. मग 24च्या नंतर कितवा क्रमांक 25 आहे की नाही, तर त्याचा शेवटून क्रमांक कितवा? मग जो मध्यभागी मुलगा आहे त्याचा सुरुवातीपासून पण 25वाच नंबर असेल आणि शेवटून सुद्धा 25वाच नंबर असेल. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 25. पुढचा प्रश्न बघा, फणसापेक्षा आंबा महाग आहे, आंब्यापेक्षा पपई महाग आहे, सफरचंद आंब्यापेक्षा स्वस्त आहे पण फणसापेक्षा महाग आहे, तर सर्वात महाग फळ कोणते? बघा या पद्धतीने आपण इथे ग्राफ काढायचा आहे या पद्धतीचा. काय सांगितलं आहे, फणसापेक्षा आंबा महाग आहे. मग बघा फ म्हणजे फणस, फणसापेक्षा आंबा महाग आहे म्हणून मग आंबाची मी काय केले ग्राफ वर दाखवलाय. आंब्यापेक्षा पपई महाग आहे, मग आंब्यापेक्षा पपईचा ग्राफ एक महाग आहे म्हणून मग वर दाखवलाय. सफरचंद आंब्यापेक्षा स्वस्त आहे, मग हे सफरचंद आंब्यापेक्षा स्वस्त म्हणजे याच्यापेक्षा हा कमी दाखवलाय पण फणसापेक्षा महाग आहे, मग फणसापेक्षा हा सफरचंद महाग आहे म्हणून मग फणस छोटा दाखवलाय मी या पद्धतीनं. आता आपल्याला विचारलाय प्रश्न, तर सर्वात महाग फळ कोणते? मग सर्वात उंच ग्राफ कुणाचा आहे तर पपईचा आहे, है की नाही, म्हणून मग सर्वात महाग फळ कोणतं आहे तर पपई. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
जर प्रजासत्ताक दिन रविवारी आला असेल तर त्या वर्षाची सुरुवात कोणत्या वाराने झाली असेल? आता आपल्याला माहिती आहे प्रजासत्ताक दिन कधी असतो? 26 जानेवारीला. मग त्या वर्षाची सुरुवात म्हणजे 1 जानेवारीचा वार आपल्याला काय करायचं आहे? काढायचा आहे. 1 जानेवारीला कोणता वार आहे? बघा 26 जानेवारीला आहे रविवार. आता आपण हे पाठच करून ठेवायचं. काय पाठ करून ठेवायचं तर बघा बघा 5, 12, 19 आणि 26 तारखेला एकच वार असणार आहे म्हणजे रविवार. मी काय केलं, 26 जानेवारीला कोणता वार आहे? रविवार आहे. मग रविवार 26मधून 7 दिवस मागे गेले तर 19 तारीख, 19 तारखेला पण रविवार. 19मधून 7 वजा केले 12 तारीख आली, 12 तारखेला पण रविवार. 12मधून मी 7 दिवस मागे गेले 5 तारीख, 5 तारखेला पण कोणता वार? रविवार. आपल्याला 1 तारखेचा वार पाहिजे. मग बघा 4, 3, 2 आणि 1. मग रविवार, रविवारच्या अगोदर शनिवार, शनिवारच्या अगोदर शुक्रवार, शुक्रवारच्या अगोदर गुरुवार, गुरुवारच्या अगोदर बुधवार. मग 1 जानेवारीला कोणता वार असणार आहे तर बुधवार. मग बुधवार कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सर्वसाधारण हा शब्द उलट क्रमाने लिहिल्यास त्या शब्दातील शेवटून तिसरे अक्षर कोणते? आता बघा सर्वसाधारण हा शब्द जर उलट क्रमाने लिहिला म्हणजे असा लिहिला न र धा सा र व स असा लिहिला, ठीक आहे, आपण लिहिलेला आहे शब्द. आता आपल्याला विचारलंय शेवटून तिसरे अक्षर कोणते? मग शेवटून तिसरं बघा, पहिलं, दुसरं, तिसरं कोणतं आहे तर सा. मग सा कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सा. 32वा प्रश्न, वरील इंग्रजी अक्षरमालेत BOX box हा शब्द लिहिण्यासाठी कोणत्या क्रमांकांची अक्षरे घ्यावी किंवा घेतली आहेत? आता बघा बी किती नंबरला आहे तर आपल्याला माहिती आहे बी हे अक्षर 2 नंबरला आहे आणि ओ जर आपण हे बघा इथेच अक्षरमाला आहे, मग आता बी आहे 2 नंबरला. आता ओ बघा 5, 10, आपल्याला माहिती आहे 5चा ग्रुप आहे, 5, 10 आणि हे 15. मग ओ किती नंबरला आहे तर 15 नंबरला. आणि एक्स किती नंबरला आहे तर बघा 5, 10, 15, 20, 21, 22, 23, 24 किती नंबरला आहे तर 24 नंबरला. मग 2, 15, 24 कुठे आहे बघा पर्याय क्रमांक 1 मध्ये बघा 2, 15, 24. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 33 ते 36 या प्रश्नांसाठी सूचना, गटात न बसणारे पद ओळखा. आता ऑगस्ट, जानेवारी, नोव्हेंबर आणि मार्च. आपल्याला माहिती आहे ऑगस्ट महिना 31 दिवसांचा आहे, जानेवारी महिना पण 31 दिवसांचा, नोव्हेंबर महिना 30 दिवसांचा, मार्च महिना 31 दिवसांचा. मग ऑगस्ट, जानेवारी आणि मार्च हे 31 दिवसांचे महिने आहेत, नोव्हेंबर 30 दिवसांचा महिना आहे. म्हणून मग गटात न बसणारा पद आहे पर्याय क्रमांक 3 नोव्हेंबर.
34वा प्रश्न बघा, कोपर, अग्रबाहू, दंड, घोटा. कोपर, अग्रबाहू आणि दंड हे सगळे हाताचे अवयव आहेत, हाताचे भाग आहेत, है की नाही. आणि घोटा हा काय आहे? पायाचा भाग आहे, म्हणून इथे वेगळं आहे उत्तर. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न बघा, 34, 51, 68, 87. बघा या संख्या बघितल्यावर आपल्याला लक्षात येतं की 17 दुने 34. बघा इथे 17 दुने 34, 17 त्रिक 51, 17 चोक 68. मग हे 87 17च्या पाड्यामध्ये नाही आहेत, 17 पाचा 85 आहे, म्हणून मी इथे गटात न बसणारं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 87 हे वेगळं आहे. 36वा प्रश्न, जांभूळ, सीताफळ, सफरचंद, डाळिंब. जांभूळ या फळामध्ये एकच बी असते, सीताफळामध्ये अनेक बिया, सफरचंदामध्ये पण अनेक बिया, डाळिंबामध्ये पण अनेक बिया, म्हणजे अनेक बिया असणारी फळे आहेत. आणि जांभूळ मात्र एक बी असणारं फळ आहे, म्हणून इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 1 जांभूळ. प्रश्न 37 ते 38 साठी सूचना, दिलेल्या प्रश्न आकृतीची पाण्यातील प्रतिमा कशी दिसेल ते उत्तर आकृत्यांमधून शोधा. आता प्रश्न आकृती बघा, आपल्याला माहिती आहे पाण्यातली आकृती म्हणजे काय, वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर. मग बघा अशी याची पाण्यातील प्रतिमा कुठे दिसते तर आपल्याला बघा पर्याय क्रमांक 3 मध्ये. बघा हा जो इकडचा वरचा भाग आहे तो इथे खाली या कोपऱ्यात आलेला आहे बघा इथे, आणि हा खाली आहे तो वर गेला आणि इथला भाग आहे तो इथे, हा भाग आहे तो वर. मग इथे आपलं उत्तर कोणतं आहे पर्याय क्रमांक 3. बघा याच्यावरचा पाण्यातील आकृती आणि जलप्रतिबिंब आणि आरशातील प्रतिमा याच्यावरचा आपण सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो आपल्या या चॅनेलवर आपण व्हिडिओजमध्ये जाऊन तो पाहू शकता, म्हणजे आपला कन्सेप्ट क्लिअर होईल. बघा प्रश्न क्रमांक 38 याच्यामध्ये बघा तर हा पण पाण्यातलाच भाग आहे, मग हा ॲरो आहे तो कसा होणार आहे तर वर जाणार आहे या पद्धतीने. बघा ना हा खाली आहे तो असा वर जाणार आहे आणि हे आहे ते या पद्धतीने असं खाली येणार आहे आणि हा बिंदू इथे आहे तो इथे येणार आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न 39 ते 42 साठी सूचना, खालील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदांमध्ये आहे, तो संबंध शोधा. आता बघा इथे 15 30 आहे तर 12 प्रश्नचिन्ह. मग बघा 15 दुणे 30, मग 12 दुणे 24, म्हणून इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 24. पुढचा प्रश्न बघा 40वा, 28 4 तर 20 प्रश्नचिन्ह. आता आपल्याला माहिती आहे 28ला आपण बघा 28 भागिले 4 केलं तर 7 येतं, म्हणजे 7 चौक 28, म्हणजे या संख्येला आपण 4ने भागलं तर मग इथे 20ला सुद्धा आपण 4ने भागूया, मग किती येतं 4 पंचे 20, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 5.
कारण याला जर 4ने भागले तर याला पण आपण 4ने भागलं, म्हणून मग उत्तर किती आलं? 5. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, कीटक, डास, सरपटणारा प्राणी. जर कीटक डास आहे तर सरपटणारा प्राणी झुरळ, सरडा, उंदीर, ढेकूण. तर कोण? सरडा, कारण झुरळ हे कीटकच आहे. पुढचा प्रश्न बघूया, गाव, तालुका. बघा अनेक गाव मिळून तालुका तयार होतो, मग अनेक तालुके मिळून काय तयार होतो तर जिल्हा. पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. 20 मीटर लांबीची तार 4 ठिकाणी समान अंतरावर कापली तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? बघा 20 मीटर लांबीची तार 4 ठिकाणी समान अंतरावर कापल्यावर, बघा मी 4 ठिकाणी कट मारते, 1 2 3 आणि हे 4. मग बघा ज्यावेळेस 4 ठिकाणी आपण कापतो त्यावेळेस हा शेवटचा तुकडा राहतो तो 5वा तुकडा असतो. मग बघा मधला भाग मोजूया आपण, 1 2 3 4 5. मग त्याचे किती तुकडे झाले? 5 तुकडे झाले. तार किती आहे? 20 मीटरचे. मग झाले तुकडे किती? 5. मग आपल्याला प्रत्येक तुकड्याचं अंतर सांगितले ना किती आहे ते. मग 20ला काय करायचं आहे? 5ने भागायचं. म्हणजे 5 चौक 20, वजाबाकी केली, बाकी आली 0. मग आपलं उत्तर किती आले? 4. म्हणजे प्रत्येक तुकड्याची लांबी किती? 4 4 4, 4 मीटर. मग बघा 4 एके 4, 4 दुणे 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 25, बरोबर 20 मीटरची लांबी आलेली आहे. मग प्रत्येक तुकड्याची लांबी किती तर 4 मीटर. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 44 ते 45 साठी सूचना बघा. दिलेल्या प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा कशी दिसेल हे उत्तर आकृत्यांमधून आपल्याला काय करायचं आहे? काढायचं आहे. मग बघा आता आपल्याला माहिती आहे आरशातली प्रतिमा काय करते? डावी बाजू उजवीकडे दिसतो, म्हणजे डावा भाग उजवीकडे दिसतो, है की नाही? ह्या आरशातली प्रतिमा आपण ज्यावेळेस आरशामध्ये उजवा हात वर करतो, म्हणजे आपण उजवा हात आपला वर केला तर आरशातली व्यक्ती काय करते? डावा हात दिसतो आपल्याला, आहे की नाही? म्हणजे आपल्या प्रतिबिंबामध्ये डावा हात वर झालेला दिसतो. मग बघा हा ट जर असा आहे तर हा ट असा होणार आहे ना या पद्धतीनं. मग असं कुठे आहे तर पर्याय क्रमांक 3 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता बघा 45वा प्रश्न सुद्धा काय आहे तर तसाच आहे, आरशातील प्रतिमा. मग आता हा स्टार आहे तो इकडे जाईल आणि हे आहे ते इकडे येईल. मग अशी आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक 2 मध्ये. बघा हा स्टार आहे तो इकडे गेलाय आणि हे जे चिन्ह आहे ते या बाजूला आलेलं आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे 2, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न 46 ते 49 साठी सूचना बघा. खालील प्रश्नचिन्हांच्या जागी काय येईल? आता बघा A B C D E. आता इथे बघा ए कट केलंय, फक्त B C D E ठेवले. बघा चारच लेटर B C D E, म्हणजे पहिलं लेटर कट केलं. आता इथे बघा बी कट केलंय आणि नुसतं C D E. मग आता इथे सुद्धा सी कट करायचं, मग राहिलं काय डी ई. मग डी ई कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. 25 20 16 13 प्रश्नचिन्ह.
बघा आता 25 पासून 20 पर्यंत जर आपण उलट काउंट केलं तर इथे कितीचा फरक आहे? 5चा फरक. म्हणजे 25 मधून 5 कमी केले तर 20 येतात. आणि आता इथे बघा 20 पासून 16 पर्यंत जर आपण काउंटिंग केलं उलट तर इथे कितीचा फरक आहे? 4चा फरक आहे. म्हणजे 20 मधून 4 वजा केले तर 16 येतात. आता यांच्यामध्ये 3चा फरक आहे, म्हणजे 16 मधून 3 वजा केले की 13 येतात. मग आता बघा 5 4 3 कमी कमी होत आले ना, मग 3च्या अगोदर किती? 2. मग 13 मधून जर आपण 2 वजा केले तर किती येतात? 11, आहे की नाही? मग 11 कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, घर, रवा, वाट, टणक. आता बघा इथे आपण जर लक्ष ठेवलं तर शब्द साखळी तयार केलेली आहे. बघा घर, शेवटचं अक्षर काय? र, मग र वा, शेवटच्या अक्षरापासूनच शब्द सुरू झाला आहे रवा. आता याच्या शेवटचं आहे अक्षर वा, वाट, मग ट, ट पासून टणक, मग शेवटचं अक्षर आहे क, मग क पासून कोणता शब्द तयार होतोय तर कणीस. म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कणीस. पुढचा प्रश्न बघा, 49वा प्रश्न आहे. बघा आपण जर या आकृत्यांचं निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येतं. बघा इथून असं इकडे जे इथे चिन्ह आहे तेच इथे पहिल्यांदा आहे, परत दुसरीकडे वेगळं, आणि जे शेवटलं चिन्ह आहे तेच पहिल्यांदा आहे. बघा परत वेगळं, जे शेवटलं आहे तेच पहिल्यांदा. आता इथे एम्प्टी वर्तुळ आहे की नाही, मग हेच चिन्ह पहिल्यांदा कुठे आहे तर बघा इथे आहे. पण दोन्ही असं कुठे झालंय का की दोन्ही सेम आहेत, एक वेगळं एक वेगळं आहे, मग हे येईल का तर नाही येणार. मग आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता हे नाही येणार कारण शेवटला रिकामा गोल आहे, मग इथे सुरुवातीला रिकामा गोल येणार, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 50वा प्रश्न बघा, समय सूचकता या शब्दातील मध्यभागी येणारे अक्षर कोणते? मग बघा इकडे हे 3 आणि इकडे हे 3, मग मध्ये कोणतं अक्षर आहे तर सु. मग सु कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 26 ते प्रश्न क्रमांक 50 पर्यंतचे प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. यापुढचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.